न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी निरज मन्ने. जिव्हाळ्याची भिंत चॅरिटेबल ट्रस्टचा दोन हजार नऊशे एकावा अन्नदान दिवस, निराधारांची भूक भागवणारे हात. जिव्हाळ्यांची भिंत चॅरिटेबल ट्रस्ट ने गेली नऊ वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या या अन्नदान सेवेत कोणी उपाशी राहू नये ही भावना त्यांच्या मनात कायम असते. ज्या मनोरुग्णांना ते दररोज अन्न भरवतात ते कधीकधी आपल्या नेहमीच्या ठिकाणी नसतात. अशावेळी त्यांना शोधण्यातही वेळ जातो. तरीही कोणताही घटक उपाशी राहू नये या ध्येयाने ते कार्यरत असतात. निराधार, मनोरुग्ण, व्यथित आणि वंचितांना अन्नदान करून माणुसकीचे दर्शन घडवले. मध्यमवर्गीय असूनही ट्रस्टचे संस्थापक श्री सूरज अशोकराव हेमके आणि त्यांचे स्नेही आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून ही सेवा अविरतपणे करत आहेत.
हे बाय इंदुबाई, हे म- याला थोडं टाईट करून घेतो मस्तपैकी. हा, रोज लावायची संध्याकाळी. हा, आणि याले का नाही हे बाय हे वरती असं टाकायचं. हा, म्हणजे बाहेर निघता येते. आता मच्छर काही चावत नाही तुले. हा, ठीक आहे, ओके.
आपण सूरजदादा हेमके यांना भेटून त्यांची बाईट घेत आहोत. सूरजदादा, घाटंजीमध्ये एक अन्नदाता सूरज म्हणून तुमचे नाव प्रसिद्ध होत आहे व तुमचे अनेक ठिकाणी सत्कार होत आहेत, याबद्दल तुमचे थोडक्यात मत सांगावे.
पाच जुलै दोन हजार सतरा रोजी ज्या निराधार मनोरुग्ण व्यथित वंचित पीडिताचा मी सेवेचा विडा उचलला, तो विडे विडा उचलताना मला असे निदर्शनात आले, काहीचे लेकरं असून देखील त्या ते लेकरं त्यांच्या आईवडिलाचा सांभाळ करत नाही. तर या लोकांसाठी आपण काहीतरी करू शकतो. त्यांची बॉडी लँग्वेज ही अतिशय ढासळलेली असताना ते लोक स्वतः स्वयंपाक करून शिजवून अन्न देखील खाऊ शकत नाही. अशा लोकांना कुठं नाही कुठं आधार व्हावा या उदात्त हेतूनिशी दोन हजार सतरा पाच जुलै दोन हजार सतरा रोजी ही अन्नदान अन्नदान सत्राची चळवळ मी सुरू केली. जेमतेम पंधरा ते वीस लोकांना आधी जेवण द्यायचो, परंतु कालांतराने आज या सेवेला नऊ वर्ष झाले. त्या नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये मी जवळपास पंचावन्न ते साठ लोकांना रोजचं जेवण देतो. त्यामध्ये कुठलाही सण असो आणि कुठल्याही धर्माचा सण असो, आणि त्या त्या सणाच्या वेळेस त्या सणाचे महत्त्व जाणून त्यांना चविष्ट अशी मेजवानी द्यायचं कार्य गेल्या नऊ वर्षापासून मी करत असताना वर्षातून तीनदा कपडे तर त्यांच्या नखापासून तर डोक्यापर्यंत त्यांना साफ ठेवण्याचं काम या सेवेच्या माध्यमातून करत असतो.
आणि तुम्ही ही सेवा कशी सुरू केली व कुणाच्या मार्गदर्शनाखाली केली?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज हरेक गोष्टीला कारण असतं. ते कारण शोधता शोधता कुठे कुठे त्या कारणाचं निराकरण व्हावं आणि कुठे नाही कुठे या निराधार मनोरुग्ण व्यक्ती व्यथित वंचितांना आधार मिळावं या हेतूनिशी या अन्नदान स सेवेची मी हे चळवळ उभी केली. आणि मार्गदर्शन म्हणजे कुठे नाही कुठे एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा साथ हवा असतो. या सेवेसाठी ज्या मोठ्या दिलाच्या व्यक्तीनं, म्हणजे माझ्या जिव्हाळ्याची भिंत चॅरिटेबल ट्रस्टचे मुख्य अध्यक्ष श्री विलासभाऊ पवार या व्यक्तीनं या मला सेवेसाठी आधार दिला. त्यानंतर ज्या घाटंजीकरांचे गेल्या नऊ वर्षापासून मी विश्वास जिंकलेले आहे, त्या घाटंजीकराच्या वतीने मला नेहमी माझ्या अन्नदानाला फुल नाही फुलाची पाकळी एवढी मदत मिळते. त्या अन्नदानाच्या आणि त्या मदतीच्या भरोशावर हे आजपर्यंत एकोणतीसशे एक दिवसाचा मी अन्नदानाचा गाडा इथपर्यंत हाकलेला हाकलत आलेलो आहे आहो. आणि यानंतर देखील ही अन्नदान सेवा मी जेव्हापर्यंत श्वासोच्छ्वास आणि रक्त धमनीत रक्त असेल तेव्हापर्यंत ही अन्नदान सेवा आखरीपर्यंत सुरू ठेवणार, एवढी माझी जिद्द आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अन्नदानाची सेवा सुरू करण्यामागे तुमचे उद्देश काय आहे?
उद्देश म्हणजे सरळ सरळ जेव्हा नालायक पोट्ट निघते, जे मायबाप आपल्या लेकराला, जी माय गर्भात असताना लेकराला शिकवण देते आणि कुठे ना कुठे तिच्या शिकव शिकवणीमध्ये फार थोडाफार फरक जाणवतो आणि तेव्हा काही नालायक बाळ म्हणा किंवा लेकरं म्हणा या समाजात जन्माला येते, ज्या आईवडिलांना त्यांना लायण्याचं मोठं केलं आणि मोठं केल्यानंतर ते लोक कोणी इंजिनियर बनतं, कोणी डॉक्टर बनतं, कोणी मोठा बाबू बनते, पण आईवडिलाला विसरून जातं. या लोकांसाठी आमची मुळातून सेवा.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आपला वेळ दिल्याबद्दल.